हाय हॅलो सोडा आणि रामकृष्ण हरीशी नाथ जोडा. रामकृष्ण हरी मंडळी, मी vidhya Deshpande तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या सासूबाई ज्या वारलेल्या आहेत त्यांचा तेरावा, म्हणजे तेरा दिवस झाले, म्हणून सवाष्णी घालायचा प्रोग्राम चाललेला आहे. तुम्ही कार्यक्रम म्हणा काही म्हणा, आणि ह्या सगळ्या ह्या सगळ्या माझ्या चुलत सासूबाई आहेत, कोपऱ्याला ज्या बसलेल्या आहेत त्या माझ्या सख्या सासूबाई आहेत. तुम्ही अर्थातच ओळखताच आहात सगळ्यांनाच व्हिडिओमुळे. आणि खरंच मी तुम्हाला म्हटलं ना, पाठीमागं इतकं म्हणजे मी ठरवलं होतं की यावेळेस म्हणजे नाही का ब्लॉग वगैरे काढायचे, गावाला गेल्यावर सगळ्यांची ओळख करून द्यायची. पण मला मध्यंतरी मध्येच काम आलं आज की बँकेत जायचं होतं अर्जंट. बँकेमध्ये गेले, चेक वगैरे दाखवला, सगळं केलं, पण ते म्हणले बँकेमध्ये आत्ता सध्याला अमाऊंट नाही आहे आणि मग दुपारनंतर या म्हणून. मग आता तर निराश होऊन मी घरी आले. आणि घरी आल्याच्या नंतर हे खरं तर हे प्रिंट करायचं होतं मला, ते प्रिंटमध्ये काही झालंच नाही त्या मशीनमध्ये. मग परत घरी आले आणि मग सवाष्णी आल्या होत्या सगळ्या जेवायला, तेरा सवाष्णी जेवायला घातल्या. आणि हा मध्ये हा आता आम्ही आम्ही म्हणजे कसं सांगू, आमच्या आम्ही सगळ्या तुमच्याकडं कशी पद्धत आहे, सगळ्यांना हळदी कुंकू लावून ते भांगात काय काय गं भरतात, भांगात काय भरतात, गुलाल गुलाल भरला. आणि सौभाग्याच्या ज्या वस्तू होत्या त्या आणलेल्या, म्हणजे मला नव्हतं माहिती काय काय आणलं ह्याच्यामध्ये. मग तेरा सवाष्णीला मी हळदी कुंकू लावलं, पान दिलं आणि आमच्या दुसऱ्या चुलत सासूबाईंनी वाण दिलं. आणि मग चाललं सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि पुरणपोळी जेवायला गेली होती. तर पुरणपोळी बेसिक आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये पुरणपोळी कायम असतीच. आणि पित्रावाला जे जेवण असतं ते काय म्हणतात त्याला, भेंडी, अजून गवारी शेंग, ह्या सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या सगळ्या होत्या जेवायला, पुरणपोळी होती. आणि तुम्ही असं म्हणाल की लगेच म्हणजे ब्लॉग्स वगैरे कसे काढले किंवा काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी तर मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं की त्या ज्या सासूबाई वारलेल्या आहेत ना त्यांचा आणि आमचा इतका बॉन्ड नव्हता. बॉन्ड नव्हता म्हणजे त्या कोणाशीच बोलत नव्हत्या, खूप अबोल होत्या, हसमुख होत्या, पण खूप म्हणजे खूप अबोल होत्या. आणि कधीच त्या कुठल्या कार्यक्रमात आल्या नाहीत किंवा त्यांनी कधी कुणाची कशात इंटरफेअर केलं नाही. मला वाटतं आमचा पण संसार बघायला त्या कधीच आल्या नव्हत्या आमच्याकडं. आता दुसऱ्या ज्या ह्या तीन माझ्या माझ्या सक्कूबा सख्या सासूबाई किंवा बाकीच्या ज्या दोन तीन सासवा आहेत त्या सगळ्या एकमेकांकडे येतात, बोलतात, हसतात. आता चार भांडी आहेत म्हणल्यावर कधी कधी वाजतातही, ठीक आहे. पण ह्या ज्या होत्या ना ह्या खूप शांत होत्या. शांत म्हणजे अजिबात कधीच नाही, मला आठवत पण नाही त्यांच्या पाया पडलेले मी कधी. त्या कधीच कुठं इन्व्हॉल्वच झाल्या नव्हत्या. म्हणजे माझ्या तर घरी त्या आलेल्या मला त्या आठवतच नाहीत. त्यामुळं त्यांचं इतकं म्हणजे दुःख आहे, पण आता दुःखाला कंटाळून बसणं इतकं शक्य नाही आहे ना. म्हणून मग तुम्ही असं म्हणू नका की आम्ही एन्जॉय करतोय, असं काही नाही आहे. आमचे सगळ्यांचे चेहरेच हसरे आहेत <laughs> त्यामुळं. तर आता गेल्या त्याच्या मागं आपण जाऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही सांगा. आणि गेलेले आहेत तर त्यांच्या आत्म्याला शांती लागावी, समाधान लागावं, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा आणि त्यांना स्वर्गात जागा मिळावी, आपण एवढीच कामना करूयात.
बाकी काही नाही. आणि हे माझी बहीण जरा उशिराने आली, आता ती अर्थात सलूनमध्ये असल्यामुळे जरा तिला वेळ लागला यायला. सगळ्या सुवासिनींनी जेवून घेतलं आणि जेवता जेवणेपर्यंतचाच मी व्हिडिओ एडिट केला आणि त्याच्यानंतर बरंचसं क-, काय काय झालं, पण त्याच्यानंतरचं मी एडिट करू म्हणजे घेऊ शकले नाही व्हिडिओ, कारण नंतर सवासणी जेवल्याच्या नंतर ह्या आजींचा चालला होता कालवा की उदक शांती वगैरे असते, मग आता त्यांचं नक्ष जे नक्षत्र वगैरे काय असतं, मृत्यूची वेळ वगैरे होती, त्याच्यानुसार शांती निघालेली आहे, पंचक शांती आणि उदक शांती. मग आता ह्याचा सगळं म्हणजे आता सवासणी जे काय म्हणतात ते महिन्याला मासिक जेवू घालणं, मग कोणाला घालायचं काय करायचं हे सगळं बोलणं चाललं होतं. मग ह्या माझ्या जावेच्या आई आहे, त्यांना बरंच ह्यांच्याबद्दल माहिती होती, मग त्यांनी मिळून यांनी पंचांगात बघून सांगितलं की नवमीला ह्या यांचा मृत्यू झालेला आहे माझ्या सासूबाईंचा, आणि त्यासाठी माझ्या चुल माझ्या नणंद आता दर महिन्याला मासिक जेवणार आहेत आणि मग बाकीचा प्रोग्राम आणि उद्या जे सगळं आहे ते स्वामी सांगणार आहेत उद्या, मग उद्या सगळं कळेल की पुढचं कसं कसं करायचं आणि कसं कसं नाही करायचं, बरोबर आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा बरं पट्टा पट्टा, म्हणजे पुढचे ब्लॉग तुम्हाला बघायला.